सर्वांचे लोकशाही उत्सव समितीचे आभार की त्यांनी खूप योग्य वेळेला ही चर्चा घेतली. ही वस्तुस्थिती शंकरनी सांगितली ती खरीच आहे की आपल्याला सतत या विषयांवर बोलावं लागतंय आणि पुन्हा पुन्हा त्याच गोष्टी बोलायला लागतात. पण त्याच्यामध्ये दोन पावलं पुढे जाऊन आपण हा प्रयत्न करतो आहेत की जसं शंकरनी सांगितलं की ठोस काहीतरी घडावं. परिस्थिती जादूची कांडी फिरवल्यासारखी बदलणार नाही आहे, पण आपल्या हातात काहीतरी असा उपक्रम, कार्यक्रम असावा की जो आपण सातत्याने पुढे नेऊयात आणि पुढे जाऊन केव्हा तरी तर परिस्थिती अशी बदलेल की स्त्रियांना परत परत ह्या यंत्रणेच्या समोर डोकं आपटावं लागणार नाही किंवा समाजात सुद्धा जे घडते ते सहन करत, तोंड दाबून बुक्क्यांचा मार सहन करत गप्प बसावं लागणार नाही. असे काहीतरी आपल्या हातातही काम हवं, आपल्याला काहीतरी आपल्या कामाला योग्य दिशा हवी आणि आपण ज्या यंत्रणांबरोबर काम करतो आहोत त्या यंत्रणांबरोबर काम करण्याची काहीतरी आपल्याला ठोस दिशा मिळावी, म्हणून अशी चर्चा करत राहणं हे गरजेचं आहे. शेवट शंकरनी जो केला की राजकीय पुढारी कुठलंही सरकार असेल तरी विरोधी पक्ष अशा घटनांचा मायलेज घेतं आणि सत्ताधाऱ्यांना कॉर्नर करण्याचा प्रयत्न करतं. आता मला वाटतं की आपण आत्ता जे विरोधी पक्ष या विषयांचं भांडवल करतायत ते लक्षात ठेवून ते सत्तेवर आल्यानंतर त्यांनाही याची आठवण करून देणं किंवा आपलीही आपणही सामाजिक कार्यकर्ते राजकारणाशी आपला संबंध नाही असं म्हणतो, ते थोडंसं बाजूला ठेवून मला शंकरचं त्या बाबतीत खूप कौतुक वाटतं की तो बारकाईने टिपून ठेवतो ठेवतो राजकारणातल्या गोष्टी, आणि त्यामुळे राजकीय विषयांबद्दल मला काही शंका आली की मला आधार वाटतो त्याचा की मी त्याला विचारू शकते. त्यामुळे कार्यकर्त्यांनी राजकारणाशी फारकत घेतल्यासारखं वागू नये हा एक भाग, आणि दुसरा भाग आहे की कायदा हा आपल्याला तीव्र स्वरूपाची काहीतरी घटना घडली की त्याच्याबद्दल बोलण्यासाठी एक हत्या चर्चेला येतो कायदा, तेव्हाच आपण त्याबद्दल बोलतो. पण लीगल सिस्टीम्सशी आपलं रेग्युलर एंगेजमेंट खूप कमी असते. आता तुम्ही म्हणाल की कार्यकर्त्यांनी नक्की करायचं काय, राजकीय राजकारण पण समजून घ्यायचं, न्याययंत्रणा पण समजून घ्यायची, पोलिसांच्या पण दबावगट म्हणून पोलिसांबरोबर पण काम करायचं, तर कमीत कमी या सगळ्या यंत्रणांची समज असणं गरजेचं आहे. कारण परत आपण ज्या विषयांवर काम करतोय, विशेषतः आत्ता जो आपण बोलणार आहोत लैंगिक अत्याचाराचा मुद्दा, तो थेटच कायद्याशी भिडलेला आहे आणि अत्याचार घडून गेल्यानंतर त्याच्याबद्दल बोलणं आणि प्रतिबंधात्मक होऊ नये म्हणून काही बोलणं याच्यामधला जो भाग आहे की पीडित स्त्रीला न्याय मिळणं आणि न्याय मिळण्याची च्या प्रत्येक टप्प्यावर ती तिची साथ कुणीतरी देणं हे गरजेचं असतं. तिथे मला वाटतं आपण कमी पडतो. मीही न्यायालयाच्या बाहेर काम करत असताना मलाही वाटायचं की कायदे आले पाहिजेत, कायद्याची अंमलबजावणी झाली पाहिजे, पण न्यायालयाच्या प्रिमायसेसमध्ये जाऊन काम करताना मला हे जास्त स्पष्टपणे दिसायला लागलं की अरे आपली एंगेजमेंट ही सर्वायवर बरोबर खूप खूप जास्त असली पाहिजे. ती प्रिव्हेंटिव्ह स्टेजपासून pre complaint register pre register स्टेजपासून ते वर्डिक्ट मिळेपर्यंत सगळ्या टप्प्यांवर आपली त्या क कंप्लेनंटबरोबर, त्या सर्वायवरबरोबर आपली एंगेजमेंट खूप गरजेची आहे. आणि म्हणून मला असं वाटलं की आत्ता मला संधी मिळाली तर एक दहा मिनटात मी माझं म्हणणं इथे मांडावं. कायद्याचा बेसिकली उद्देश काय आहे? कायद्याचा उद्देश अगदीच स्पष्ट आहे की कायदा म्हणजे न्यायालय, न्यायालय म्हणजे न्याय मिळवून देणं. या पलीकडे कायदा प्रतिबंधात्मक काम करावं असं आपल्याला वाटतं. कायद्याची भूमिका प्रतिबंधात्मक पण असावी. कशी? तर एखाद्या आरोपीला त्याचा गुन्हा साबित होऊन त्याला शिक्षा मिळाली तर इतरांवर जरब बसेल. या अर्थाने कायद्याने प्रतिबंधात्मक भूमिका पण घ्यावी आणि कायद्याने न्याय देत असताना अक्युज्डवर आणि सर्वायवर, कंप्लेनंट दोघांवरही अन्याय होऊ नये या पद्धतीनं कायद्याची अंमलबजावणी व्हावी असं आपल्याला वाटत असतं आणि जे बरोबरही आहे. अक्युजच्या मानवी हक्कांची पण, अक्युजचे मानवी हक्क पण महत्त्वाचे आहेत, कंप्लेनंटचेही असतात तसे. कायद्याची भूमिका मानवी हक्कांच्या दृष्टिकोनातून अजून महत्त्वाची ती आहे ही आहे की मानवी हक्कांच्या संरक्षणामध्ये तीन कंपोनंट्स महत्त्वाचे, एक तर राईट्स बेअरर, राईट्स होल्डर आणि ज्युडिशरी. त्यामुळे जिचे हक्क डावलले जात आहेत ती व्यक्ती महत्त्वाची, पोलीस यंत्रणा महत्त्वाची आणि ज्युडिशरी महत्त्वाची. पोलीस यंत्रणा आणि ज्युडिशरी या मोठ्या अवाढव्य यंत्रणांबरोबर आपण त्या पीडितेला काम करायचं असतं. त्याच्यामध्ये मग पोलीस यंत्रणा म्हणताना फक्त ज्याच्याकडे एक जाऊन एफ आय आर द्यायचा तो एक कोणीतरी कॉन्स्टेबल किंवा पी एस आय एवढंच राहत नाही, तर पोलीस यंत्रणेची जी सगळी वरपासून खालपर्यंतची त्याचे हातपाय आहेत, मग ते ग्रामीण पातळीवर असेल तर तो ग्रामसेवक असेल आणि शहरामध्ये असेल तर त्यांचे इन्फॉर्मंट असतील किंवा त्यांचे पंच असतील, नेहमी पंचनाम्याची प प्रक्रिया माहीत असलेले पंच असतील. हे सर्वसामान्य लोक लोक जे पोलीस यंत्रणेला नेहमी मदत करणारे असतात तिथपासून ते हायर लेवल अथॉरिटीपर्यंत ही त्यांची पोलीस यंत्रणा ही अवाढव्य आहे. पो पोलीस स्टेशनला गेल्यानंतरसुद्धा नक्की कोण काय काम करतं हे समजायलाच आपल्याला थोडा वेळ जातो. त्यांचा लेखनिक असतो, त्यांचा ठाणे अंमलदार असतो, त्यांचा बीट अंमलदार असतो.
कितीतरी लोक असतात पोलीस स्टेशनला आणि नक्की आपल्याला यातलं कोण मदत करणार आहे, कोणी मदत करणं अपेक्षित आहे, हे कळायलाच आपल्याला बराच वेळ जातो. मग आपण विचार करूया की जिच्यावर अत्याचार झाला ती स्त्री जेव्हा पोलीस स्टेशनला जाईल तेव्हा तिने नक्की कोणाकडे दाद मागायची आणि तिथूनच न्याय न मिळण्याच्या शक्यता वाढण्याला सुरुवात होते. आणि पोलीस स्टेशनला गेल्यानंतर पहिल्यांदा जो कोणी अधिकारी किंवा कर्मचारी विचारतो, काय बाई काय काम आहे, तेव्हा ती बिचारी सगळं सांगायला लागते. तिला हे माहिती नसतं की मला तक्रार नोंदवायची तर तुमचा कोण अधिकारी आणि कोणाकडे तक्रार नोंदवू, हे कोण विचारणार ना. ती तिच्या दुःखात आणि ती तिच्या वेदना किंवा राग, संताप, भावनांच्या प्रभावाखाली असते. त्यामुळे कोणाकडे तक्रार नोंदवायची इथपासून ते लेखी तक्रार कधी घेतली गेली पाहिजे, काय शब्दात घेतली गेली पाहिजे, तक्रार नोंदवताना शब्द काय वापरले गेले पाहिजेत, पोलिसांनी तक्रार नोंदवून घेतल्यानंतर आपण आपल्याला ती वाचायला मिळणार आहे का आणि ती मिळाल्यानंतर त्यात काय लिहिलं आहे हे कसं बघायचं, पोलिसांनी लिहिलेली तक्रार बरोबर आहे की नाही हे कसं, याचे मापदंड काय, हे तक्रारदार महिलांना माहीत असणार आहे का? आपल्या संपर्कात येणाऱ्या किती महिला असं विचार करतात की माझ्यावर काहीतरी झालं तर मला हे माहीत असलं पाहिजे म्हणून किती महिला सजग असतात. आपण कार्यकर्त्या म्हणून काम करतो तर आपणही किती वेळा असं स्वतःला त्या भूमिकेत ठेवून विचार करू शकतो? तर नाही, आपण सर्वसामान्यतः आपण असं गृहीत धरून चालतो की आपलं आयुष्य हे सुरक्षित असणार आहे, त्यामुळे आपण त्या भूमिकेत जाऊन विचार करत नाही आणि त्यामुळे येणाऱ्या अडचणी आपल्याला तितक्या अंगावर येत नाही. पण इथपासून ह्या अडचणी आहेत की एफ आय आर हा क्रिमिनल जस्टिस सिस्टीममधला बेसिक पहिला टप्पा आहे, पहिला मुद्दा आहे की तिथून लॉ ॲक्टिवेट व्हायला सुरुवात होते आणि त्यामुळे एफ आय आरमध्ये जे मुद्दे येतील तेच आणि तिथूनच कायदा, तितक्याच चौकटीमध्ये कायदा चालणार आहे. मग एफ आय आर लिहायचा तर त्याच्यात कोण कसं ठरवतं काय लिहायचं? महिला तर कुठलीही अत्याचार पीडित महिला हे सांगणार आहे तिच्यावर अत्याचार झाला आहे, मग कोणती कलमं अट्रॅक्ट होतात, कोणती होत नाहीत, हे कोण आणि कसं ठरवतं? तर कायद्याचे इन्ग्रेडियंट्स, कायद्याच्या कलमांमध्ये काय काय घटना, काय काय शब्द वापरलेले आहेत त्यानुसार महिलेनी सांगितलेल्या वर्णनाला कायद्याची कलमं जोडून एफ आय आर लिहिणं हे काम पोलिसांच्या पातळीवर असतं. आणि पोलिसांच्या पोलीस स्टेशनच्या पातळीवर जे आपण त्यांचे लेखनिक म्हणूयात किंवा जे कर्मचारी म्हणूयात, त्यांची कामाची पद्धत, त्यांची त्यांचे स्किल्स, लैंगिक अत्याचारांकडे त्यांची बघण्याचे दृष्टिकोन, त्यांचं ते शब्द लिहिण्याचं लिहिण्याची तयारी, मानसिक तयारी, ह्या म्हणजे शरीराच्या अवयवांचे शब्द लिहिण्याची मानसिक तयारी, इथपासून सगळ्या मर्यादा अव एफ आय आर लिहिताना येतात. बरं, हे गुन्हे स्त्रियांवरच्या लैंगिक अत्याचाराचे गुन्हे हे महिला कर्मचारी आणि महिला अधिकाऱ्यांनीच लिहिले पाहिजेत हे अगदी खरं असलं तरी महिला कर्मचारी ही जेव्हा त्या सिस्टीममध्ये जाते तेव्हा ती किती सेन्सिटिव्ह राहू शकते. त्या सिस्टीममध्ये तिला तिथे स्वतःला एस्टॅब्लिश करायचं आहे, स्वतःला तिथे स्थिर स्थावर करायचं आणि टिकून राहायचं आहे, याच्यामध्ये ती किती महिला महिला म्हणून सेन्सिटिव्ह असू शकेल, हा ह्या पण मर्यादा आहेत. म्हणजे प्रत्येक टप्प्यावर बोलता बोलता मी हे पण सांगते की त्या त्या टप्प्यावरचे हे चॅलेंजेस आहेत आणि त्या चॅलेंजेसला टिकून तोंड देत पुढे पुढे प्रवास करायचा आहे. आता हा पहिला टप्पा झाला एफ आय आर लिहिण्याचा. एफ आय आर लिहिण्याच्या आधी प्रिलिमिनरी एन्क्वायरी करायची की नाही याच्यावर उलटसुलट जजमेंट्स आलेले आहेत. प्रिलिमिनरी म्हणजे ॲबडक्शनच्या केसमध्ये प्रिलिमिनरी एन्क्वायरी न करता तातडीनं एफ आय आर दाखल करा असं एक न्यायालय म्हणतं, तर एका केसमध्ये प्रिलिमिनरी एन्क्वायरी करा त्याशिवाय एफ आय आर दाखल कसा करता असंही उलटसुलट जजमेंट्स दिली जातात. आपण जेव्हा हक्कांच्या बाजूनी उभे राहतो, हक् पीडित स्त्रीच्या बाजूने उभे राहतो, तेव्हा ऑब्व्हियसली फोर नाईंटी एट ए असेल किंवा सेक्शुअल ऑफेन्सेस असतील त्याच्यामध्ये आपल्याला वाटतं की महिला पोलीस ठाण्यात गेल्यानंतर तातडीनं एफ आय आर दाखल झाला पाहिजे, तिला पुन्हा पुन्हा खेपा मारायला लागल्या नाही पाहिजेत आणि इन एन्क्वायरी वगैरे नंतरची गोष्ट. पण चारशे अठ्ठ्याण्णव अ मध्ये आपल्याला हा अनुभव आलेला आहे की एन्क्वायरी झाल्याशिवाय वरिष्ठ अधिकारी मंजूर करत नाही तोपर्यंत एफ आय आर होत नाही. सेक्शुअल ऑफेन्सेसमध्ये पोलीससुद्धा ऑर्डर्स, लेखी ऑर्डर्स काहीही असल्या तरी तिथे काम करणारा अधिकारी हा नेहमी स्वतःची लीगल बाजू सेव्ह करत काम करत असतो. त्याच्या पुढे आपल्याला दिसतं की हा एफ आय आर लिहिणारा आणि एन्क्वायरी करणारा तपासी अधिकारी आहे, त्याला कोर्टामध्ये साक्ष द्यायला बोलवलं जातं. प्रत्येक टप्प्यावर त्याचं न्यायालयाशी तोंड देत असतो तो. त्यामुळे त्याची सेन्सिटिव्हिटीपेक्षाही तो त्याची कायदेशीर बाजू सुरक्षित आहे ना हे बघून काम करणार. मग एफ आय आर लिहायला बारा नाही आठ तास उशीर लागला तरी हरकत नाही, पण मी चूक करत नाही ना याची काळजी तो सतत घेत राहणार. दुसरा, तो गुन्हा राजकीय पुढाऱ्यांच्या संदर्भातला किंवा गुन्हेगार हा राजकीय पुढाऱ्यांच्या गोट गटातला असेल तर आणखीनच त्या अधिकारी तपासी अधिकाऱ्यावर दडपण आणलं जातं आणि त्याच्यामुळे एकीकडचं दडपण दुसरीकडे आपण पीडित महिलेच्या बाजूने असून पीडित महिलेकडून दडपण असेल तर दोन्हीकडच्या दडपणामध्ये नेहमी तपासी अधिकारी हा सुरक्षित मार्ग काढण्याचा प्रयत्न करतो आणि त्या पातळीवर बरेच पुरावे हे डायल्यूट व्हायला लागतात. ह्याच्या पलीकडे अजूनही खूप डायनॅमिक्स आपल्याला पोलीस स्टेशनमध्ये दिसतील, ते आपल्याला प्रत्यक्ष अनुभवावे लागतील. त्याला आणखीन तिसरा अँगल आहे की प पंचनामा असेल, जप्ती पंचनामा असेल, हं वस पुरावे जप्त करणं असेल, पंचनाम पुरावे जप्त करताना असलेल्या पंचांची साक्ष असेल, तपास करण्याच्या ता पातळीवर जे कोणी साक्षीदार आहेत, ज्या कोणाची स्टेटमेंट्स आहेत, ती स्टेटमेंट्स अशीच लिहिली जातात की एक वर्षानंतर त्यांना पोलीस कोर्टात साक्ष द्यायला यायला लागलं तरी त्यांना ती देता आली पाहिजे. अशा पद्धतीनं ती मला वाटतं दीपालीला डोळ्यासमोर येत असतील मॅटर्स, पंचनामा लिहिताना पंचांचे स्टेटमेंट्स कसे लिहिले जातात, पंच कोण असतात हा पण आपण डोळ्यात तेल घालून बघण्याचा मुद्दा आहे. पंच म्हणून कोणाला बोलवलं जातं, पंच आपण सांगू शकतो का पंच म्हणून? तर हा हा प्रि प्रिलिमिनरी स्टेज स्टेज झाली. या स्टेपवर आपली सोबत जर सर्वायवरला असेल तर नक्की काहीतरी स्ट्रॉंग गोष्टी रेकॉर्डवर आणल्या जातील हे आपण बघितलं पाहिजे. त्यानंतरचा टप्पा आहे की एफ आय आर दाखल झाल्यानंतर किंवा अगदी एफ आय आर दाखल होण्याच्या पहिल्या स्टेजला सुद्धा तिची एफ आय आर दाखल घेतली करून घेतली गेली पाहिजेच, त्याबरोबरीनं आरोपीची बेल मागण्याची घाई, त्यामुळे पोलिसांना रिमांड घेणं, पुढच्या तपासासाठी आरोपीला ताब्यात घेणं, रिमांड घेणं, ताप तपास पूर्ण झाला असेल तर तो तो आरोपी मॅजिस्ट्रेट कस्टडीमध्ये जाणार, त्याच्या आधी तपास पूर्ण करून घेणं, मॅजिस्ट्रेट कस्टडीमध्ये गेल्यानंतर त्याला बेल मिळू न देणं, ह्या सगळ्या टप्प्यावर आपली भूमिका, प्रत्येक टप्प्यावर आपली भूमिका असू शकते. कायद्याची माहिती महिलेला मिळ देणं आणि सतत तिला जे म्हणायचे ते ठोस शब्दामध्ये, ठाम शब्दामध्ये आणून रेकॉर्डवर आणणं हा एक भाग. त्याच्या पुढे आहे की वन सिक्स्टी फोरचं स्टेटमेंट जे ज्याच्या ज्युरिस्डिक्शनमध्ये ही केस दाखल नाही आहे अशा एका मॅजिस्ट्रेटनी घेणं अपेक्षित असतं. वन सिक्स्टी फोर हे व्हॉलेंटरी सबमिशन आहे की जे खरं आहे असं मान प्रिझम्पशन असतं. वॉल हे वन सिक्स्टी फोरचं स्टेटमेंट ज्युडिशरी जज घेत असताना जज त्यांना आपल्या प्रायव्हेट केब केबिनमध्ये अक्यू कंप्लेनंटला बोलवतो किंवा कधीकधी इन कॅमेरा हिअरिंग होतं, कोर्टरूमचं दार बंद केलं जातं. आपण प्रत्येक टप्प्यावर म्हणतो की कॉन्फिडन्शियलिटी हवी, कॉन्फिडन्शियलिटी हवी. न्यायाधीश पण म्हणतात हो आम्ही इन कॅमेरा ही हे घेतो, स्टेटमेंट घेतो, किंवा आम्ही त्यां आम्हाला आमच्या कंप्लेनंटला आमच्या प्रायव्हेट चेंबरमध्ये बोलवून स्टेटमेंट घेतो. पण कोर्टातली परिस्थिती खूप अंगावर काटा आणणारी असते. अक्युज्ड असतो बाहेर बेल मागण्यासाठी आलेला, त्याच्याबरोबर त्याच्या सोसायटीतले, नातलगांपैकी, वस्तीतले असे त्याला वरात नेल्यासारखे त्याला सपोर्ट करणारे लोक त्याच्याबरोबर असतात. आणि हे स्टेटमेंट देण्यासाठी आलेली मुलगी मात्र बुरखा घातल्यासारखं तोंड बंद करून, चेहरा झाकून, तिच्याबरोबर एक मुलगी कोणीतरी महिला असते ती खाली मान घालून आलेले असतात.
चेंबरमध्ये, प्रायव्हेट चेंबरमध्ये जरी स्टेटमेंट घेतलं तरी हा इमॅजिन करा, हे कोर्टरूम आहे, तिकडून एंट्रन्स आहे, हे जजचं डायस आहे आणि इकडे त्यांचं चेंबर आहे. ती महिला त्या गेटमधनं आत येते, अशी येते सगळीकडून. इथे वकील बसलेले आहेत, हजेरी लावायला आलेले इतर पक्षकार बसलेले आहेत. इथून ती येते डायसच्या मागून, जजच्या मागून त्यांच्या चेंबरमध्ये जाते. सगळ्यांना माहिती असतं ही कोण आहे. काय प्रायव्हसी राहिली, काय कॉन्फिडेन्शियलिटी राहिली, काय याचा सेन्सिटिव्हली विचार होत नाही, हा प्रश्न तिथे पडतो. कॉन्फिडेन्शियलिटी, पोलिसांवर वर्कलोड आहे या नावाखाली इतक्या विचित्र गोष्टी होत असतात की मी झेरॉक्स शॉपमध्ये एकदा उभी होते, कोणीतरी येत आहे म्हणून, तिथे एक महिला झेरॉक्स करायला, महिला कॉन्स्टेबल झेरॉक्स करायला उभी होती आणि तिच्याबरोबर तिचा सहकारी होता. आतमध्ये पोलीस त्यांची वाट बघत होते, त्यांचे वरिष्ठ अधिकारी, आणि फोनवरून त्यांना डिटेल्स हवे होते. झेरॉक्सला कागद टाकले होते. फोनवरून मी इथे उभी आहे, माझ्या आजूबाजूला दोन तीन वकील आहेत, तिकडे चार पाच स सर्वसामान्य लोक आहेत, दहा बारा माणसांच्या गराड्यामध्ये फोनवरून त्या महिलेनी अक्युजचे सगळे डिटेल्स, कंप्लेनंट जी पोक्सोची कंप्लेनंट होती त्या कंप्लेनंटचे नाव पत्त्यासहित सगळे डिटेल्स हे फोनवरून वरिष्ठ अधिकाऱ्याला सांगितले. म्हणजे माझा आतून कार्यकर्त्याचा उमाळा आला की मी, मला राग संतापाचा हे आला की मी तिला सांगावं की अरे तू बोलू नको असं, पण मला असं वाटलं की मी असं सांगितलं तर सगळ्यांना कळेल की हे काहीतरी कॉन्फिडेन्शियल आहे, म्हणून मग मी शहाणपणाने शांत राहायचं ठरवलं. पण ह्या अशा प्रत्येक टप्प्यावर आपल्याला पोलिसांशी सतत बोलणं, पोलिसांचं जेंडर सेन्सिटायझेशन हे एका दिवशी दिवसात होणार नाही आहे, एका प्रशिक्षणातनं होणार नाही आहे. या सगळ्या पट टप्प्यावर जे काही रेकॉर्ड तयार होत असतं, बेल ॲप्लिकेशन, बेल ॲप्लिकेशनला अपोनंट म्हणजे अपोजिशनचे लॉयर हा आणखीन एक चर्चेचा मुद्दा आहे, तो मी आता वेळेअभावी नाही बोलू शकणार. पण अपोजिशनचा लॉयर म्हणजे गमतीचा भाग आहे आणि संताप आणणारा पण भाग आहे की बेल मिळावं यासाठी कारण काय, तर बायकोला हॉस्पिटलमध्ये घेऊन जायचं आहे, तिच्या मेन्स्ट्रुअल सायकल संदर्भात प्रॉब्लेम्स आहेत. हा आरोपी एकदाही बायकोबरोबर त्याच्या डिलिव्हरीला तरी गेला होता का? पण हे कोर्टात आम्ही विचारू शकत नाही, कारण मॅटर असतं सेक्शुअल व्हायलन्सचं. आणि बेल मागताना मात्र आईचा आजारपण, वडिलांचा आजारपण हे सगळी कारणं काढ सांगून तिथे बेल मिळवली जाते. या ह्या सगळ्या न्यायालयीन प्रक्रियांमध्ये न्यायापर्यंत पोहोचण्यासाठी न्याय आणखीन एक मोठा आपल्या बाजूनी काम करणारा आणि बऱ्याचदा आपल्या विरोधात जाणारा असा एक मार्ग आहे, तो म्हणजे ज्युडिशियल म्हणजे जजमेंट्स वेगवेगळ्या वेळी दिले गेलेले. Vishakha versus state of Rajasthan हे आता सगळ्यांना माहिती आहे म्हणून त्याचं उदाहरण घेते. त्या जजमेंटच्या निमित्तानं काही चांगल्या गोष्टी समोर आल्या आणि जजमेंटचा पॉझिटिव्हली उपयोग होऊ शकतो हे आपल्याला कळलं. जजमेंट आम्ही कोर्टामध्ये न्याय मिळण्यासाठी आधीच्या केसमध्ये असा न्याय मिळाला तर आम्हाला आमची केस सिमिलर आणि आम्हालाही असा न्याय मिळावा असं म्हणण्यासाठी, आमचा मुद्दा रेटून नेण्यासाठी आधीचे जजमेंट्स आम्ही वापरतो, अथॉरिटीज वापरतो, जजेसनी दिलेले त्यानिमित्ताने कमेंट्स महत्त्वाचे असतात. मला वाटतं आपण सर्वसामान्य महिलांचा धाडस वाढवण्यासाठी आणि न्याययंत्रणेपर्यंत त्यांना पोहोचण्यासाठी, एनकरेज करण्यासाठी वेगवेगळ्या जजमेंट्स आणि वेगवेगळ्या जजेसचे कमेंट्स वाचावे आणि ते सांगावे लोकांना. म्हणजे नेगेटिव्ह कमेंट्स असतात ते आपण क्रिटिसाइज करतो, ती उत्तम गोष्ट आहे की पोक्सोच्या संदर्भात कपड्यांवरून मुलीला हात लावला तर तो लैंगिक अत्याचार नाही असं एका जजनी म्हटलं आणि त्याला तीव्र विरोध झाला, त्या त्याला ते जजमेंटला विरोध करून त्याच्यावर त्याच्यावर काम करावं लागलं न्याययंत्रणेला. असे विरोध तातडीने व्हावे. म्हणजे जसं आपण म्हणतो की राज्यघटना ही भगवद्गीता नाही आहे, ती ते लोकांच्या अधिकारांचा दस्त आहे आणि तो बदलणार, तसं ज्युडिशरीनी केलेल्या कमेंट्ससुद्धा भगवद्गीता नाही आहे, देवाचे देवानी केलेले कमेंट्स नाही आहेत, त्याच्यावर क्रिटिसिझम व्हायला पाहिजे. अर्थात कायद्याच्या मर्यादित, कायद्याच्या चौकटीत राहूनच ड्युरी पेंडन्सी चाल म्हणजे चालू केसेसमध्ये त्याला टीका करा करण्याला मर्यादा असणार आहेत, ते आपल्याला मान्यच आहे. या या सगळ्या गोष्टींमध्ये परत सुरुवात मी ज्या मुद्द्याने केली तिथेच थांबते की सॉरी मी वेळ खूप घेतला, तिथेच मी थांबते की बी एन एस असेल किंवा I P C असेल ना, कायदा बदलला पण कायदा करणाऱ्यांची वृत्ती नाही बदललेली. म्हणजे ॲडल्ट्रीची प्रोव्हिजन गेली पाहिजे अशी मागणी आंदोलनाने केली, ती आत्ता बी एन एसमधून घालवली सुद्धा, पण मागच्या दाराने ती परत आहे तिथे आलेलीच आहे. म्हणजे विवाहित स्त्रीला तिच्याशी लैंगिक संबंध करण्याच्या कारणांनी तिला डांबून ठेवू नये वगैरेच्या प्रोव्हिजन्स परत आहेतच बी एन एसमध्ये. म्हणजे वृत्ती बदललेली नाही आहे, शब्द बदलले. तीनशे सत्याहत्तर कलमाचं पण तेच आहे की तीनशे सत्याहत्तर कलम तुम्हाला नको होतं ना, क्रिमिनलायझेशन यांना काढून टाकलं, पण बाललैंगिक शोषणाचं काय, हां ऑफेन्सेस अगेन्स्ट ॲनिमल त्याचं काय, त्यामुळे तीनशे सत्याहत्तर कलम काढून टाकलं, पण आता समलिंगी व्यक्तींच्या अत्याचाराबद्दल तीव्रपणे काहीतरी करावं लागणार आहे. नवीन आलेल्या कायद्यांमध्ये त्याचा इतका गवगवा होतोय ते बघून खूप वाईट वाटतं, भयंकर गवगवा होतोय की आम्ही क्रुएल्टीची डेफिनेशन केली. अरे फोर नाईन्टी एट एमध्ये क्रुएल्टी क्रुएल्टीची डेफिनेशन होती, त्याच्यापेक्षा बाहेर तुम्ही गेलेला नाही आहात, म्हणजे त्याच्यावर पण पण क्रिटिसाइज करायला पाहिजे. सर्वसामान्य लोक कायद्याबद्दल जितकं तीव्रपणे क्रिटिसिझम करतील तितकी ज्युडिशरी आणि आम्ही वकील हे नीट वागू असं मला <laughs> नक्की सांगायचं आहे. बोलायला संधी दिली त्याबद्दल धन्यवाद.